पंचावन्न रुपये,
साडे पंचावन्न,
साठ रुपये,
एकसष्ट रुपये.
द्राक्षांच्या पॅकिंगनंतर उरणाऱ्या मण्यांची विक्री व्यवस्था व्हावी म्हणून बाजार समितीच्या तत्कालीन सदस्य मंडळाने द्राक्ष उत्पादकांच्या मागणीनुसार आणि इथल्या बेदाणा उत्पादकांच्या मागणीनुसार सन दोन हजार चारमध्ये इथे द्राक्ष मणी लिलाव सुरू केले होते. बाजार समिती दरवर्षी द्राक्ष हंगामामध्ये सव्वीस जानेवारीनंतर इथे लिलावाचं कामकाज सुरू करते. या लिलावामध्ये गेल्या एकवीस वर्षांमध्ये सतरा लाख चार हजार चारशे एकोणावीस क्रेट्स द्राक्ष मण्याची विक्री झालेली आहे आणि या विक्री व्यवस्थेतून द्राक्ष उत्पादकांना व्यवस्थित बाजारभाव देण्याचं काम इथल्या व्यापारी वर्गाने केलेलं आहे. खऱ्या अर्थाने.
त्यापासून हे जे पंढरी ओळखली जाते उगाव म्हणून, तर या ठिकाणी या द्राक्षमणीचा जो व्यवहार आहे अतिशय पारदर्शक आहे. म्हणजे मी बघितलेलं आहे जवळजवळ दहा वर्षापासून मी पण बघतो, कारण आमच्याबरोबर नंदू शेठ संचालक होते, तर बऱ्याच वेळेस मी आलेलो आहे. त्यामुळं अतिशय जसं लासलगावचं नाव आहे तसं कांद्या क्षेत्रात जसं लासलगाव पुऱ्या जगात ओळखलं जातं, तसं मनी क्षेत्रात आपल्या पूर्ण परिसरात उगावचं नाव आहे आणि आपल्या मार्केटचं नाव आहे. हेच मा नाव म्हणजे यापुढेही एकदम अबाधित राहावं आणि जास्तीत जास्त जसं आज मिरचीचं एक आपला आगार झालेला आहे याला खानगावला, तसंच एक व जास्तीत जास्त प्रमाणात आमच्या वतीने बाजार समितीच्या वतीने जे काही सहकार्य असेल ते आम्ही शंभर टक्के करणार आहे. कारण की
मी भीमराज निवृत्ती काळे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव. आज खडकमाळेगाव खडक ग्रुप ग्रामपंचायत खडक खडकमाळेगाव खानगाव या ठिकाणी खानगाव या ठिकाणी आज द्राक्ष मनी लिलाचा शुभारंभ झाला. शुभारंभ होत असताना त्या ठिकाणी जी सतरा वर्षापूर्वी त्या ठिकाणी भाजीपाला लिलाव सुरू केला, सतरा वर्षापूर्वी भाजी लिलाव सुरू केला, त्याचप्रमाणे द्राक्ष मनी लिलाव सुरू केला. बघता बघता एक छोटंसं रोपटं लावलं, पण सतरा वर्षात म्हणजे त्याचा अवघा वटवृक्ष तयार झाला आणि त्या ठिकाणी मनी लिलावाचा शुभारंभ करत असताना मागील वर्षी दहा हजार कॅरेटची त्या ठिकाणी आवक झाली आणि शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी चांगले दोन पैसे मिळाले. त्याचप्रमाणे मार्केट कमिटीला मार्केट कमिटीला चांगलं उत्पन्न मिळालं. त्याचप्रमाणे उपआवार या ठिकाणी आज मा द्राक्ष मनी लिलावाचा शुभारंभ झाला. या ठिकाणी गेल्या वीस वर्षापासून ही उगाव हे द्राक्ष पंढरी म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी द्राक्षमणी लिलावाचा शुभारंभ झाला. या ठिकाणी पहिल्याच कॅरेट एकसष्ट रुपयाने द्राक्षमणी लिलावाचा शुभारंभ झाला. त्या ठिकाणी पहिलंच कॅरेट हे एकसष्ट रुपयाने गेलं. निश्चितचपणे या ठिकाणी शेतकऱ्यांची डिमांड आहे. खांडगाव असेल, उगाव असेल, या ठिकाणी खांडगावला कायमस्वरूपी पारमंट जागा मिळावी. त्याचप्रमाणे त्या ठिकाणचं कंपाऊंडचा प्रश्न असेल, भौतिक सुविधांचा प्रश्न शेतकरी असेल, व्यापारी त्यांनी मांडला. त्याचप्रमाणे उगाव या ठिकाणी द्राक्षमणी लिलावाबरोबर या ठिकाणी बेदाना लिलाव कायमस्वरूपी झाला पाहिजे. या ठिकाणी शेतकरी बांधवांनी जी जागेची डिमांड या ठिकाणी जागा घ्यावी आणि अद्ययावत मार्केट कमिटी स्थापन करावी असा शेतकरी व्यापारी वर्गाचा मानस आहे. निश्चितचपणे व्यापाऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी इथं जर जागा उपलब्ध करून दिली तर भविष्यामध्ये आमचा या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मार्केटिंगच्या दृष्टीने जागा जर मिळेल तर चांगल्या प्रकारचं शेतकऱ्यांना सुविधा देण्याचा या ठिकाणी मानस आहे.
आज बाजार समितीच्या खानगाव नजीक आणि उगाव खरेदी विक्री केंद्रावर आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये द्राक्षमणी लिलावाचा शुभारंभ झालेला आहे. गेल्या वीस वर्षांपासून बाजार समिती द्राक्षमण्याचे लिलाव या परिसरामध्ये सुरू करते आणि त्याला द्राक्ष उत्पादक शेतकरी आणि व्यापारी बांधवांकडून उत्तम प्रतिसाद मिळतोय. त्या अनुषंगाने या वर्षाच्या हंगामातील आजच्या या पहिल्या दिवशी द्राक्षमणी लिलावाचा शुभारंभ झालेला आहे. मी शेतकरी बांधवांना आवाहन करतो की त्यांनी बाजार समितीच्या अधिकृत तात्पुरत्या खरेदी विक्री केंद्रांवर आपला द्राक्षमणी विक्रीसाठी आणावा. या ठिकाणी प्रतवारी केलेला माल जर आणला तर जास्तीत जास्त बाजारभाव मिळण्यास शेतकरी बांधवांना मदत होणार आहे.